हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता थंडीला सुरुवात झालेलीच आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये जिकडे बघाल आपण तिकडे मार्केटला मेथीची भाजी दिसते. तर मेथीची भाजी थंडीमध्ये आवर्जून खायलाच पाहिजे. तर मी काल मार्केटला गेले होते, तर दोन जोडी मी मार्केटमधून मेथीच्या आणलेल्या आहेत. तर इकडे कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या लागणार आहेत. तर लसूण पाकळ्या मी अख्ख्याच घातलेल्या आहेत. आपल्याला लसूण आता तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवर लसूण फ्राय करायचा आहे. मस्तच असा लसूणला आता कलर आलेला आहे. तर आता आपण बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी याच्यामध्ये घालायची आहे. कढईमध्ये आता परतायची आहे. तेलावर मस्त अशी मेथीची भाजी परतून घ्यायची आहे आपल्याला. ज्याला कुणाला जर मेथीची भाजी आवडत नसेल, तुम्ही जर या पद्धतीने केली तर एक नाही दोन भाकरी खाल, एवढी मस्तच लागते ना, खरंच खूप छान लागते, खूप टेस्टी लागते आणि अजिबात कडवटपणा येत नाही भाजीला. या पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी बनवली तर तेलामध्ये मी परतून घेतलेली आहे मेथीची भाजी. बघू शकताय लसूणसोबत मी मेथीची भाजी असं तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर आता भाजी आपली परतून झालेली आहे. प्लेटमध्ये आता काढून घेऊया. खरंच तर तुम्ही या पद्धतीने केली मेथीची भाजी तर अजिबात कडवटपणा लागत नाही. कोणाला आवडत नाही, जास्त कडवटपणा लागते म्हणून मेथीची भाजी खात नाहीत, पण या पद्धतीने केली तर खूप छान, खूप टेस्टी होती. एक काय तुम्ही एक दोन भाकरी खाल खरंच. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. अर्धा चमच मी जिरे घातलेले आहेत आणि भरपूर सारा असा बारीक लसूण मी चिरून घेतलेला आहे. बघू शकताय लसूण मेथीच्या भाजीमध्ये खूप टेस्टी लागते. तर भरपूर सारा असा लसूण घेतलेला आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक कांदा आहे ते एकदम असं बारीक चिरून घेतलेला आहे कांदा पण. आता हे तेलामध्ये मस्त असा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा एकदम असा लालसर होईपर्यंत मस्तच आता कांदा लालसर झालेला आहे. तर याच्यामध्ये आता मी हळद आणि लाल काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. तर हे लास काश्मीरी लाल मिरची पावडर जास्त तिखट नसते, तर मी दोन चमच घातलेली आहे आणि हळद घातलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मी दोन टोमॅटोची प्युरी काढलेली आहे. तर याच्यामध्ये प्युरी घालायची आहे फोडणीमध्ये. बघू शकताय मस्तच असा कलर आलेला आहे. आता हे तेलामध्ये मस्त असा मीडियम गॅसवर आपल्याला ही प्युरी शिजून घ्यायची आहे. तर एक पाच मिनिट आपल्याला हे आता झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याच्या नंतर पाच मिनिटाच्या नंतर मस्तच असा कलर आलेला आहे, बघू शकताय. तर आता याला मिक्स करून घ्यायचं. आपले मसाले जळू नये म्हणून अगदी मी पोह्याचे दोन चमच असतात ते तेवढं पाणी घातलेलं आहे. तर पाणी घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मीडियम गॅसवर इकडं मसाले शिजून घेऊया. तोपर्यंत इकडं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर बघू शकता एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि डाळवं घेतलेलं आहे. आता ही शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत बरं का. आणि अगदी आपल्याला थोडंसं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला मिक्सरला एकदम याची पेस्ट करायची आहे. तर मिक्सरला मी एकदम असं बारीक पेस्ट केलेली आहे, बघू शकताय. आता मसाले पण आपले छान शिजलेले आहेत. जे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता पेस्ट बनवली होती ते पेस्ट आता ही फोडणीमध्ये घालायची आहे. फोडणीमध्ये घातल्याच्या नंतर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
तुम्ही कधी या पद्धतीने भाजी बनवली नसेल, कधी खाल्ली नसेल तर खरंच या पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी होती. तुम्ही जर एकदा बनवली तर आठवड्यातून दोन वेळेस तरी नक्की बनवाल आणि खूप टेस्ट लागते अशी या पद्धतीने बनवली तर. मस्तच आता याला एक अगदी दोन मिनिट आपण झाकून ठेवून शिजून घेऊया. मस्त असा कलर आलेला आहे. जी भाजी आपण तेलामध्ये परतून घेतली होती ना ती आता याच्यामध्ये घालायची आहे आणि याच्यामध्ये भाजी टाकल्याच्या नंतर आता हे मिक्स करायचं आहे. व्यवस्थित याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात या भाजीला आता कडवटपणा राहत नाही, एकदम टेस्टी भाजी होती ही. तर मस्त आता भाजी झालेली आहे, बघू शकताय. मस्त असा सुगंध तर घरभर पसरलेला आहे. भरपूर सारा असा लसूण घातल्यामुळे खूप टेस्टी होते. तर चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आता हे मीठ घालून पुन्हा एकजीव करून घेऊया. एकदम टेस्टी भाजी झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही कशाबरोबर खा, तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खा किंवा ज्वारीच्या किंवा चपातीबरोबर खा, खूप टेस्टी लागते किंवा भाताबरोबर खाल्ली तरी पण खूप टेस्टी झालेली आहे भाजी. आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा या हिवाळ्यामध्ये. हिवाळ्यामध्येच काय अधूनमधून तुम्ही कधीही केली कधीही खाल्ली तरी खूपच अशी एकदम भारी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मस्त आपली असं भाजी झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी तुम्ही एकदा बनवली तर आठवड्यातून दोन तीन वेळा तरी नक्की बनवाल. आता भाजीचं सीझन पण आहे. तर बघू शकताय मस्तच अशी रबरबीत झालेली आहे. आपण याच्यामध्ये लसूणपणा भरपूर वापरलेला आहे. लसणाची चव पण खूप अप्रतिम चव लागते आणि मस्त टेस्टी झालेली आहे. गरमागरम भाजी तुम्ही भाकरीबरोबर कशाबरोबर पण खा. तर मला तर जास्त ही भाजी भाकरीबरोबर खायला आवडते. खरंच मस्त एकदम टेस्टी झालेली आहे भाजी. तर भाकरीबरोबर आता ही भाजी खाऊया. मस्तच अशी मी आताच गरमागरम अशी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे आणि मेथीची भाजी अप्रतिम. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. गरमागरम भाकरी आणि एकदम टेस्टी मेथीची भाजी.